तर उन्हाळ्याचा जो आहे तो कडाका वाढायला सुरुवात झालेली आहे आणि ऊन चांगलं पडायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे भाभीने देखील त्यांच्या पापड्या ज्या आहेत ती वरती टेरेसवरती वाळत टाकल्यात. ह्या देखील मागच्या वर्षीच्याच पापड्या आहेत आणि उन्हाळ्याचा कडाका जो आहे तो वाढायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे वाळवणाची जी आहे ती सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फ्रीजची साफसफाई, कारण उन्हाळ्यामध्ये बाकीच्या सीझनपेक्षा आपल्याला फ्रीजची जास्त गरज लागते. फ्रीज जर क्लीन नसेल तर वास वगैरे पण येतो आणि फ्रीज साफसफाई जर नाही केली तर फ्रीजला डाग वगैरे पडले तर ते देखील निघत नाही. म्हणून वेळच्या वेळी फ्रीजची जी आहे ती साफसफाई करून घ्यावी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. पण माझा दुसरा जो चॅनल आहे सुजाता's किचन रेसिपी, त्याच्यावरती आपण ह्या उन्हाळ्यामध्ये भाज्या कशा स्टोअर करायच्या ह्या उन्हाळ्यात, कारण उन्हाळ्याची गरमी जास्त असते आणि भाज्या लवकर सुकतात, तर त्या स्टोअर कशा करून ठेवायच्या ते देखील आपण पाहू. तर त्याची लिंक मी ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर नक्की चेक करून बघा. चला तर मग आजचं आपण हे फ्रीजचं क्लिनिंग ते पाहूया. तर तुम्ही पाहू शकता इथं आपला फ्रीज जो आहे तो पूर्णपणे क्लीन झालेला आहे, अगदी छानपैकी क्लिनिंग झालेलं आहे. कारण आपल्याला उन्हाळ्यात जास्त गरज लागते ते फ्रीजची बाकीच्या सीझनपेक्षा, त्याच्यामुळे उन्हाळ्यात असं फ्रीजचं जे आहे ते क्लिनिंग करून घ्यावं. चला मग पाहूया आता हे क्लिनिंग कसं केलेलं आहे ते. फ्रीजच्या आतील सामान जे आहे ते बाहेर काढून घेतलं आधी, कारण फ्रीज साफ करायचा होता, त्याच्यामुळे सर्व सामान बाहेर काढून ठेवलं. आणि आतील ग्लासचे जे भांडी होती फ्रीजच्या आतील ती अलगद काढून घेतली, कारण फुटण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे सावकाश ही ग्लासची भांडी जी आहे ती काढून घ्यावी लागतात. आणि त्याच्यानंतर मग साफसफाईला जी आहे ती सुरुवात केली. तर इथं मी फ्रीज साफ करण्यासाठी डिटर्जंट पावडर आणि फिनेल जे आहे ते एकत्र करून घेतलं आणि घासणीने घासून फ्रीजची जी आहे ती आतील क्लिनिंग करून घेतलं. जास्त रफली करायचं नाही क्लिनिंग, नाहीतर क्रॅचेस वगैरे पडण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे मऊ एखादी घासणी असेल तर त्यानेच घासून घ्यावं आतलं सर्व फ्रीजचं जे आहे ते आतील क्लिनिंग करते वेळेस. त्याच्यानंतर मी इथं ह्या डिटर्जंट आणि फिनेल घेतलेलं जे पाणी होतं त्याच्यामध्ये कपडा, कॉटनचा कपडा घेतला आणि तो बुडवून आतील जे आहे ते क्लिनिंग करून घेतलं.
सर्व कपड्याने साफ करून घेतला आतल्या साईडने फ्रीज. कडा कोपरा जे आहे ते व्यवस्थित साफ करून घेतल्या. फ्रीज आतून घासून झाला की कॉटनचा कपडा घ्यावा, डिटर्जंट आणि फिनेलच्या पाण्यामध्ये बुडवून आतून चांगला पुसून घ्यावा.
अशा पद्धतीची
फ्रीज जो आहे तो बाहेरून देखील साफ करून घ्यावा. अशा पद्धतीची सॉफ्ट जी असते मऊ ती घासणी घ्यावी आणि त्याने फ्रीज आपला घासून घ्यावा. इथं मी फ्रीज साफ करण्यासाठी डिटर्जंट आणि फिनेल जे आहे ते एकत्र करून घेतलेलं मिश्रण आहे, पाण्यात टाकून तयार केलेलं, त्यानेच बाहेरची बाजू देखील साफ करून घेतली. आणि नंतर ओला कपडा जो आहे तो घेऊन कॉटनच्या कपड्याने हा बाहेरूनच्या बाजूने देखील फ्रीज सर्व पुसून घेतला. बाहेरच्या बाजूने देखील फ्रीज साफ करतेवेळी हलक्या हातानेच कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यावा, जास्त रफली घासू नये.
आतले जे कोपरे आहेत ते असे पुसून घ्यावे. फ्रीज पुसते वेळी नेहमी बंद करूनच फ्रीज पुसून घ्यावा. चालू फ्रीजमध्ये फ्रीज कधीच पुसून
फ्रीज चालू असतेवेळी पुसला तर करंट वगैरे लागण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे फ्रीज पुसतेवेळी नेहमी बंद करावा आणि मगच फ्रीज क्लीन करून घ्यावा.
असा फ्रीज कोरडा करून घ्यावा. आता आतून कोरडा झाला की बाहेरून देखील असंच फ्रीज सुक्या कपड्याने पुसून घ्यावा.
फ्रीजरचा कप्पा आहे तो देखील असाच क्लीन करून घ्यावा, कपड्याने चांगला पुसून घ्यावा घासणीने घासून झाल्यानंतर, आणि तो देखील कॉटनच्या कपड्याने क्लीन करून घ्यावा.
आता आपलं फ्रीजचं पूर्ण क्लिनिंग झालेलं आहे. आता आपण पुसून घ्यावा असा आतमध्ये कोरडा कपडा करून फ्रीज आपला पुसून घ्यावा. तर तुम्ही पाहू शकता आपला फ्रीज जो आहे तो आतून बाहेरून पूर्णपणे क्लीन झालेला आहे. असं संपूर्ण फ्रीज क्लीन करून घ्यावा.
तर आज चालू आहे उन्हाळ्याच्या निमित्ताने, कारण उन्हाळा आता चालूच आहे, तर फ्रीजची साफसफाई. आता आपण पाहिलं की आतील आपला फ्रीज जो आहे तो सर्व साफ झालेला आहे आणि आता आपण आतील जी सर्व भांडी असतात ती साफ करून घेऊ. आजचा हा फ्रीज साफसफाईचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या पद्धतीने आपला फ्रीज जो आहे तो महिन्यातून 15 दिवसातून नेहमी क्लीन करत जावा, नाहीतर मग फ्रीज खराब होतो. म्हणून महिन्यातून 15 दिवसातून फ्रीजची जी आहे ती साफसफाई करून घ्यावी. तर आता आपण आतील सर्व भांडी जी आहेत ती साफ करून घेऊ.
फ्रीजच्या आतील भांडी ही ग्लासची असतात किंवा फायबरची असतात, त्याच्यामुळे ही भांडी धुतेवेळेस हाताळताना जी आहे ती व्यवस्थित काळजी घ्यावी आणि ही भांडी सर्व क्लीन करून घ्यावीत. फ्रीजच्या आतील भांडी ही ग्लासची असतात, त्याच्यामुळे अशी सावकाश घासून पुसून घ्यावीत आणि घासल्यानंतर ही सर्व भांडी चांगली कोरडी करून घ्यावीत. स्वच्छ कपड्याने एखादा कॉटनचा स्वच्छ कपडा घ्यावा, जो सुकलेला आहे तो कपडा, आणि त्याने सर्व ही भांडी जी आहेत ती क्लीन करून घ्यावीत किंवा उन्हामध्ये सुकवली तरी चालतात ही भांडी.
फ्रीजची साफसफाई झाल्यानंतर फ्रीजच्या आतील भांडी जी आहेत ती मी वरती आणून उन्हात सुकायला ठेवली, कारण आता कडक ऊन पडते. तसंच मी इथं मागच्या वर्षीच्या पापड्या आहेत ह्या तांदळाच्या, शेवया ह्या पण मागच्या वर्षीच्याच आहेत आणि कुरडया हे आता मी उन्हात सुकायला ठेवलेलं आहे. तर सध्या उन्हाळ्याला जे आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे मी सकाळीच फ्रीज वगैरे धुतला आणि त्याची भांडी जी आहे ती वरती सुकायला ठेवली. तसंच काही मागच्या वर्षीच्या पापड्या किंवा शेवया वगैरे राहिलेल्या आहेत त्या देखील उन्हात सुकायला ठेवल्या, कारण आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि मागच्या वर्षीचे जे काही आपले कडधान्य किंवा धान्य, डाळी वगैरे ज्या शिल्लक राहिलेल्या असतात ते आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, तर थोड्या सुकवून घेतल्या आणि त्याला बोरिक पावडर वगैरे लावून ठेवली तर त्या वर्षभर टिकतात आणि खराबही होत नाही.
आणि आता सध्या उन्हाळ्याला जे आहे ते चांगलं ऊन पडायला सुरुवात झाली आहे आणि चांगल्या वाळल्याही जातात, त्याच्यामुळे खराब व्हायला किंवा कीड लागायला त्याला चान्सेस भेटत नाही. म्हणून असे उन्हाळ्याला जे आहेत सुरुवात झाली की अशा डाळी वगैरे धान्य सगळं सुकवून ठेवावं डब्यामध्ये, पॅक डब्यामध्ये भरून, म्हणजे खराब होत नाही आणि वर्षभर आपण ते वापरू शकतो. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असे छान छान व्लॉग पाहण्यासाठी, आणि कमेंट करा कसा वाटला व्लॉग ते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.